इकत इकत फार मी नांदेड मध्ये गृहमंत्री मंत्री भाय शाह यांच्या दौऱ्यात होते आणि मला फोन आला रामचा अनेक कार्यकर्त्यांच्या फोन जिजांचा अपघात आहे

ताई तुम्ही आमचे लेख आहात आणि आम्ही नेहमी तुमच्या सोबत राहू असं म्हणणाऱ्या जिजांच्या आत्म्याला एवढंच सांगेन लेखीला तीन दिवसाचं सुतक असत तीन दिवस तुमची लेख तुमच्यासाठी इथे बसून आहे आणि हेच नात तुमच्या सर्व परिवाराशी माझ्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत राहील हे वचन मी जिजांच्या आत्म्याला देते इतका सालस इतका कुठलाही गर्व नसणारा आणि अत्यंत अत्यंत गोड असा ज्यांचा चेहऱ्यावर नेहमी हसू असणारा असा जिजांचा चेहरा आपल्या कुणाच्याही डोळ्यासमोरून कधीच जाणार नाही जिजांनी जे प्रेम दिलं मला सगळे ताई म्हणत होते मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर जिजांनी ताई साहेब म्हणायला सुरुवात केली ते शेवटचं परवा रामटेकवर माझ्याकडे जेवायला आले तेव्हा पूर्ण पिशवी भरून जांभळ घेऊन आले आणि ताई हे जा मी तुमच्यासाठी आले इतकं माया करत होते राजकारण्याला सर्व मिळत पण माया करणारी माणसं फार कमी आहेत जिजांनी आमच्यावर खूप माया केली सन्मानही दिला आणि प्रेमही केलं काही तुम्ही वयाने लहान आहात पण मोठा आहात म्हणून माया पण केली आणि सन्मानही दिला अशी माणसं परत होणारच नाही ही एक साचा होता ईश्वराने बनवलेला तो मला वाटतं आता पुढच्या पिढीमध्ये अंतरा खूप खूप कठीण आहे जिजांकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून नेहमी शिकले दोन हजार एकोणीस या निवडणुकीत जिजा इतके आजारी होते रोहित मला सारखा भेटायचा ताई जिजांना काही शक्य नाही जिजा फिरू शकत नाही जिजा खूप आजारी आहेत मी जिजाला म्हणलं जिजा यंदा निवडणूक लढवायची नाही आपल्याला जगणं महत्वाचं आहे सर सलामत तो पगडी पचास जिजा म्हले ताई तुम्ही म्हणाल ते मान्य आणि जिजांनी ते मान्य केलं लेकरांनी तिघी पोरांनी आणि बहिणींनी आणि सगळ्या भावांनी एवढं प्रेम दिलं एवढी सेवा केली की जिजा मरणापासून परत आले आणि अशा शुल्लक अपघातात आज आपल्यातून जिजा गेले मला ईश्वराचा गे खेळच कळत नाही खरंच ईश्वराला चांगल्या लोकांची तिथेही गरज आहे जिजा त्यामुळेच आपल्यातून आज ईश्वराकडे गेलेले त्यांच्या परिवाराला जसं माझ्यासाठी हे उभे राहिले तसंच त्यांच्या हे मुलांसाठी मी उभी राहीन माझी पात्रता किती आहे मला माहीत नाही पण कधीही जिजांच्या प्रेमावर आणि त्यांनी केलेल्या मुंडे साहेबांवरच्या भक्तीच ते काय माणसाचं जर रक्त माणसाचे गुणसूत्र तपासले ना तर जातीवादाचा अंश देखील आपल्याला सापडणार नाही असा हा माणूस खूप खूप चांगला देव माणूस देवाकडे गेला मी मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली वाहते लेख म्हणून प्रेमाने ज्यांनी सन्मान दिला आणि लेख म्हणून साथ दिली त्या जिजांच्या परिवाराला मी कधी अंतर देणार नाही असं वचन जिजांच्या साक्षीने दे देते दे दे। आणि त्यांना ईश्वर मुक्ती देव त्यांना गर्दी देव ही प्रार्थना करते आणि म्हणतात ना मरणांती वैरांती पण मरणांती स्नेहांती असं कुठे लिहिले नाही मरणानंतर स्नेह वाढत जातो हे मी माझ्या बाबांच्या बाबतीत बघितलंय तसंच जिजांच्याही बाबतीत बघते समस्त मुंडे परिवारातर्फे धनंजयची प्रकृती बरी नसल्यामुळे धनंजय आला नाही सर्व परिवारातर्फे मी जिजांना श्रद्धांजली वाहते आणि जिजांनी असं नाही जायला पाहिजे होत ईश्वराशी ही माझी असणार आहे कारण असे विश्वासाचे माणसं होणं कठीण आहे ज्यांनी कधीही प्रतारणा केली कधीही मगा विटेकरांनी सांगितलं या गलितच्या सुद्धा जिजा जे प्रेम ओमराजेंनी सांगितलं ते अगदी खरं आहे तसंच प्रेम जिजांना आणि त्यांच्या परिवारांना आम्ही देऊ आणि तेही समाजाला तसंच प्रेम देतील एवढेच विशाल व्यक्त करते मनपूर्वक श्रद्धांजली व्यक्त